ನೋಡ್ದಂಗೆ ಅನ್ಸಲ್ಲ, ಬ್ಯಾಸಿಗೆಗೆ ಬರ್ತೀವಲ್ಲ. ಹಾಂ, ಇವ್ರದ್ದೇ ಇದ್ದಿರೈತೆ ಮಾತಾಡ್ಪ ಇಲ್ಲ. ಹಾಂ ಹಾಂ ನಡೀತು. ಹ್ಞೂ, कितीला आहे मूर्ती ही वाली? ही छोटी सगळ्यात?
हे 180 रुपयाला आहे, हे 200 रुपयाला आहे, हे 250 रुपये.
हां हां. तुला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पूजा केली, अजून फुलं भेटली नाहीत. तर इथे फुलं कुठंतरी जाऊन आजूबाजूला असतात लावलेले, तिथून आणायचं, विकत भेटत नाही. खूप छोटंसं गाव आहे, मी आधी दाखवलेलं आहे. तर आज शेवाया आणि भाताचं नैवेद्य दाखवलं आहे, दिवा लावला आहे आणि उपवास आहे, यात्रेला जायचं आहे. सासूबाईंनी साबुदाणा केला आहे. तर आत्ता मी आवरते आणि मग तुम्हाला भेटते. म्हणजे फक्त साडी नेसून झाली आणि मी फक्त ब्लाऊज घेऊन येते. सासूबाईंची साडी इरकल आणि इकडे कार्यक्रमाला शक्यतो इरकल घालतात. मग मी तयार होते. आधी अक्कलकोटला जायचं आहे, स्वामी समर्थाचं दर्शन घ्यायचं आहे. यात्रा 12 नंतर आहे आणि आत्ता वाजले 10. आज गाडी तशी लेट आली 1 तास, त्यामुळे लेट झालं आहे. आता स्वामी समर्थाच्या मंदिरात गर्दी नसून भातचा आला आहे, म्हणजे मोठ्या नंदेचा मुलगा, त्यांच्यासोबत मी जाणार आहे अक्कलकोट. माझी तयारी झाली आणि इथं आले की हे बोरमाळ मला कंपल्सरी घालावं लागतं आहे. आले की सासूबाई हातात ठेवतात, हे तुझं दागिना बाई, तू घाल इथं. तर आलं, बाहेर सगळे थांबलेत, आता आवरले. आवाज येत असेल, सगळे कन्नड बोलतात. आधी मी हे घर दाखवलं आहे, त्याचं व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. खूप छोटंसं गाव आहे, पण खूप छान वाटतं.
ಮುಂದೆ ಬರ್ತೇವೆ ಬರ್ರಿ.
ಹಾಂ, ಇವ್ರದ್ದೇ ಇದ್ದಿರೈತೆ ಮಾತಾಡ್ಪ ಇಲ್ಲ.
ಭಾಳ ನಿಮ್ ಲೇಟ್ ಆಯ್ತಂದ್ರ.
ಹಾಂ ಹಾಂ ನಡೀತ. ನೀವು ಅಲ್ಲೇ ಉಣ್ತೀರಿ?
ಅಲ್ಲೇ
ಠೀಕ್. ಎಟ್ಟಕ್ಕೆ ಇರ್ತದ ಜಾತ್ರೆ? ಎಟ್ಟಕ್ಕೆ ಆಗ್ತದ ಊಟ?
ಒಂದು
ಅಂದ್ರೆ ಟೈಮ್ ಇರ್ತದ ಅಟ್ಟಂಗ ಆಗಲ್ಲ.
ನಿನ್ನ ಎಟ್ಟು ಪರ್ಸ ತೊಗೊವಲ್ಲ ಬಂದಿಲ್ಲ ನೋಡ್ರಿ.
ಠೀಕ್ ಠೀಕ್. ಹಾಂ, ಈ ಸಾರಿ ಹಚ್ಚಗರೆ ಕಾಣಿಸ್ಕೊತದ ಇಲ್ಲಿ. ಹಚ್ಚಗೆ ಯಾವ ನೋಡ್ದಂಗೆ ಅನ್ಸಲ್ಲ, ಬ್ಯಾಸಿಗೆಗೆ ಬರ್ತೀವಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಒಣಗೆ ಹೋತದ.
पावसाळ्यात असा हिरवागार निसर्ग बघितलं की खूप छान वाटतं. तर इकडं बघा, शेळ्या घेऊन शेताला चाललेत आणि पुढे जी गाडी दिसते बाईकवरती पाणी आणण्यासाठी पिण्याचा, अशा घागरी बांधून आणतात. तर आजूबाजूला झाडी झुडपं, छोटेसे घरं दिसत आहेत, खूप छान वाटतं.
आत्ता मंदिरात आलोय, आज एवढी <coughs> गर्दी नाही आहे.
हे वटवृक्षाचं झाड आहे आणि आत्तावरती सगळं कवर केलं म्हणून झाड दिसत नाही, नाहीतर आधी पूर्ण ते वटवृक्षाचं झाड असं ओपन दिसायचं. इथपर्यंत शूटिंग घेऊ शकतो, आतमध्ये अलाउड नाही आहे. 15 मिनिटात स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झालं. खूप गर्दी असते, आज सणवार आहे तर दर्शन नाही होणार, तुला 2-3 तास लाईनीत उभं राहावं लागेल, हे नेहमी मी ऐकते. म्हणजे मी इथून जेव्हा घरातून निघते, पण मला जास्तीत जास्त स्वामी समर्थाच्या मठात गेले की 15 मिनिटात माझं दर्शन होतं. 15 मिनिटापेक्षा जास्त मी कधीही लाईनीत थांबलेली आठवत नाही आहे मला. कितीही घाईत आले तर मी दर्शन करते. हे तिथं दर्शन घेऊन आल्यानंतर छोटंसं स्टॉल लावलेलं आहे, हे मंदिराकडूनच असतं. तर तिथं सगळ्या त्या वस्तू तुम्हाला ज्या हव्यात, मूर्ती आहे किंवा माळ आहे, तुम्ही घेऊ शकता, पावती करून देतात. हे रुद्राक्षाचं पूर्ण फोटोमध्ये स्वामी समर्थाची प्रतिमा आहे, मुंबईवरून बनवून ते तिथं गिफ्ट केलेलं आहे आणि खूप छान वाटतं त्या फोटोकडे पाहिल्यानंतर. ते झाल्यानंतर इथे सगळेजण असा हॉल आहे जिथं वाचन किंवा पारायण करतात आणि तिथं पारायण चालू असलं की ते बंद असतं. तर आज फक्त वाचनाला होते, तर आम्ही तिथं जाऊन दर्शन घेतो. मनात इच्छा असली तर स्वामी महाराज पूर्ण करतात, हे तुम्ही ऐकलेलं आहे. हे असं होतं माझ्यासोबत नेहमी.
दोन्ही सेम आहे की कुंदा आणि पेढे वेगळे आहेत? एकच. मळी बत्तू. ಸನೀರ್ ಅಂತ ಯಾವಾಗ ಬರಲ್ಲ ಹಿಂಗದು.
तुम्हाला कसं पाहिजे
हे तिला आहे मूर्ती ही वाली, ही छोटी सगळ्यात.
बघा. हे 180 रुपयाला आहे, हे 200 रुपयाला आहे, हे 250 रुपये, हे पुन्हा हे 200 रुपयाचं आहे पंचधातू बरं का.
हां हां. पुढे
हे 400 रुपयाचं आहे.
कोणतं पंचधातूचं आहे?
हे दोन्ही पंचधातूचे आहेत.
दोन्ही पंचधातूचं आहे.
हां,
हां,
आणि हे 400 रुपयाचं आहे. हे फेटावाला 450 रुपयाचा आहे.
भरीव आहेत ना
हां, भरीव मूर्ती आहे.
सगळेच?
हां, हो का. हे पुन्हा हो का, हे 650 रुपयाचं आहे पंचधातूचं हे.
पंचधातूमुळे हे आहे.
हां, 650 रुपये. हे पाय हो का, 600 रुपये पितळचं आहे.
बाकी पण आहेत अन्नपूर्णा हे ते सगळ्याच मूर्त्या.
हो का, हे 500 रुपये. हां, अन्नपूर्णा वगैरे सगळंच आहे. हे 180 रुपयाचं आहे.
180.
अन्नपूर्णा 180.
आणि महादेवाची पिंड
हे महादेव पिंड हो का, हे 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये.
एक सगळं
गजे हत्ती पण आहे.
हे गजा ते 400 रुपये जोडी आहे, हे 600 रुपये जोडी आहे.
हे मंदिरातच ठेवायचं सगळं.
हा सगळ्या देवा देवा झाल्यानंतर इकडच्या बाजूला इकडच्या बाजूला हात द्यायचा देवा पाहिजे.
दिवा कितीला आहे? हां, दिवा तो नाही, हा वाला अखंड.
हे पाहिजे अखंड पाहिजे.
हां,
हे कसं आहे, 550 रुपये.
बस.
मोती आहे,
हे काय सगळे हे आहे ठेवलंय का?
अष्टगंध आहे त्या.
अष्टगंध आहे.
तो श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान उपहारगृह. पाऊस येतोय म्हणून इथं थांबलोय. दर्शन झालं, गर्दी जास्त नव्हती आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. इथे उपहारगृह इथं बसले मी. तिथून परत मग तिथं घरचं देव आहे बसवणप्पा, तिथं जायचं आहे दर्शनाला. आणि असा पाऊस यायला लागले जोरात की थांबायचं नाव नाही घेत. पाऊस आला तर हे सगळे असे दुकानं बंद केले. ते बघा पाणी, बघा पाणी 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 झाला,
बरं बंद होतो पुरा.
या श्रावण सोमवार घेऊन जा.
हे कितीला आहे प्रसाद?
50 रुपये.
50 रुपये. आणि पेढे
पेढे 100 रुपये पाव किलो.
कोणते पण?
हे बसवणप्पा म्हणजे नंदी जे असतं ना त्याचं ते मंदिर आहे. आमचा घरचा देव गावापासून 3 किलोमीटरवरती आहे आणि पूर्ण पानाने ह्याची पूजा असते. विड्याचे पान आहेत, त्याच्यामध्ये फुलं, हे सगळं सजवलं आहे. आणि पुढे जे ठेवलं आहे तांदूळ आणि डाळीचं, ते पूजामध्ये मांडतात सगळं. खूप छान अशी पूजा केली. बाकी ते 12 वाजता ते बाहेरचे पालखे ठेवलेत ते घेऊन येतात. पण मी अक्कलकोटला स्वामी समर्थाचं दर्शन करून येतं 12पर्यंत येणार होते, पण पाऊस इतका जोरदार होता, अडकले. आत्ता सगळं पूजा पूर्ण संपन्न झालं, पण दर्शन तर झालं नाही. तर एकदा दरवाजा बंद केले की दरवाजा उघडत नाही. तर हे वर्षाला श्रावणच्या लास्टचा जो सोमवार असतो त्या दिवशी याची यात्रा असते. पण शेवटचा जो सोमवार आहे तो अमावस्या लागते म्हणून ह्यावेळेस एक पहिला सोमवार केले. खूप मोठी आजूबाजूला यात्रा भरते, म्हणजे जेवण असतं, प्रसाद असतं, सगळं असतं. इवन कलश बिलश घेऊन सगळ्याजणी निघतात आणि ते इरकल साडी, त्यामुळे सासू बोलल्या तू इरकल साडी घाल आणि तू लवकर ये, 1पर्यंत आलीस तरी चालेल. पण पावसाने इतकं 2 तास तिथं आम्हाला थांबावं लागलं. पण चला शेवटी दर्शन झालं. आणि मला वाटतं मी दरवेळेस आल्यावर दर्शनाला येते, पण यात्रेला कधीही जमत नव्हतं. त्यावेळेस योगायोग, दुसरेही कामं होते, हेही होतं, स्वामी समर्थाचं दर्शन झालं, हे झालं, ठीक आहे. यात्रा नाही बघायला भेटली पण हे तरी मिळालं नाही.
थोडंसं त्याने मला प्रसाद बांधून दिला. आणि इथे ही पालखी आहे. पालखीमध्ये नंदीचं मुखवटा, परत सिलवंती, देवीचं. शिलवंती देवी म्हणजे पार्वतीचं दुसरं रूप आहे असं सांगतात. आणि ह्या इकडं आहे तो सिल्वरमध्ये, आणि दुसरा जो मुखवटा आहे तो गोल्डमध्ये आहे आणि समोर आहे ते मुखवटा आहे. तर अशी पूर्ण पालखी सजवलेली असते. पालखी ज्यांच्या घरी असते तिथून हे पूर्ण गावभर ती पालखी ची मिरवणूक काढतात. मग त्यानंतर मंदिरात येतात. हे छोटे मुलं इथं सगळे होते आणि ते बऱ्यापैकी मला हे असं असतंय काकू, ते तसं असतंय, तुम्ही खूप उशिरा आले असं सगळं बोलत होते. पण ते कन्नड बोलतात. आणि इथंही पूजा मांडलेली असते. हे विड्याच्या पानाची पूजा आहे. पूर्ण विड्याच्या पानाने सजवतात. त्याच्यासाठी हार हे ते आणि पुढे तांदूळ आणि ह्याची हरभऱ्याची डाळीची आणि त्याच्यावरती खोबऱ्याची वाटी ठेवून ते बांधलेलं असतं पूर्ण पूजा. पालखी निघाली, त्यासोबत आम्ही निघालो. इथं तुम्हाला हे मेंढराचं कळप दिसतात. हे शेतात बसवतात. जे शेती करतात त्यांना माहिती असेल खतासाठी. त्यानंतर इतका छान असा हा सुंदर बंगला दिसत होता. मी त्या बंगल्याला पाहतच राहिले. इतकं सुंदर टुबकदार हा बंगला होता. हे वातावरण बघा किती छान दिसतं.
सगळे कामं झाले आणि असं पावसाने आम्हाला झोडलं आहे ना, म्हणजे अक्कलकोटला दर्शनाला गेलो तिथं 1.5 तास थांबावं लागला पावसामुळे. मग तिथून परत आमच्या घरच्या देवाला गेले, तिथं पावसाने परत 1 तास लावला. मग तिथून माझ्या सासरी जायचं, माझ्या आमच्या गावी जायचं, तो रस्ता पूर्ण पाऊस आला की तुम्ही चालत पण जाऊ शकत नाही, अशी कंडिशन आहे. तिकडे जाऊन मग मी मोठ्या अक्काकडे येणार होते, म्हणजे मोठ्या नणंदबाईकडे. ते सगळं कॅन्सल केलं, बॅग सगळं घरी. आणि संध्याकाळी सासूबाईंना बोलले की आपण दोघे मिळून सोमवार सोडूया. नाविलाजाला भाच्यासोबत आता मला इकडे अक्काकडे यावं लागलं. असंही घरी जाऊन हे करून उपास सोडून मुक्कामाला मी अक्काकडेच येणार होते, कारण मला उद्याच निघायचं आहे. असं सगळं झालं आहे. पावसामुळे सगळं आमचा बेत फसकटला. शूट पण करायला व्यवस्थित जमलं नाही, कारण मला शेतातल्या आत्ता उडीद हे सगळे म्हणजे शेंगा आलेले असतात ते दाखवायचं होतं, सगळंच राहून गेलं. पाऊस नसेल तर आज एक दिवस इथं थांबणार आहे. अक्काच्या शेतात पण जायचं आहे, बघते मी तिथलं कुठलं कुठलं पीक आहे. त्यानंतर परत मला माझ्या घरी जायचं आहे, म्हणजे सासरी आणि शेतात जायचं आहे. तर कारण मेमध्येच येतो, तर सगळं असं ओसाडच असतं. आता पावसाचं खूप हिरवंगार वाटायला आणि छान वाटायला. खूप दिवसानंतर पावसाळ्यात आलं. तर आजचा व्हिडिओ इथं संपतो. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लॅन केले तसं झालेलं नाही आहे. माझे सगळे कामं झाले पण मला शूटिंग जमलं नाही, कारण पाऊस होता, त्यामुळे कॅमेरा बाहेर काढू शकत नाही. आणि इथे रेंजचा इतका इश्यू आहे की बिलकुल जमत नाही. ऑर्डरसाठी इतके फोन येत आहेत, पण सगळ्यांना मी सांगितलं की 2 दिवस रेंज नाही आहे.